नमस्कार, मी Dr. Jyotsna Patil, संचालिका, पुन्हा प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी सेंटर. वाढत्या थंडीमुळे हार्ट अटॅकचं प्रमाण हे खूप वाढत निघालेलं आहे आणि ह्या हार्ट अटॅक टाळण्यासाठी काही थंब रूल ह्या थंडीमध्ये पाळणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिला rule, body should be hydrated compulsory. दर एका तासाने एक ग्लास पाणी हे पित राहा. पाणी गरम असेल तर ते जास्त चांगलं राहणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीपी आणि डायबिटीजच्या पेशंटनी आपल्या डॉक्टरांशी कनेक्टेड राहून बीपी आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. हा सगळा सीझन हा शक्यतो दिवाळी किंवा क्रिसमस, न्यू इयर हा सण सणावळ्यांचा असल्यामुळे आपल्याकडून फॅटी फूड खाणं किंवा तळलेले पदार्थ खाणं, कोल्ड्रिंक्स खाणं हे जास्त होत असतं. त्यामुळे avoid this all food. Fatty food खाणं हे टाळा. ओबेसिटी टाळणं गरजेचं आहे की त्यामुळे पचायला हलके आणि गरम गरम हे तुम्ही जेवणं खूप गरजेचं आहे. जे हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे किंवा हार्ट फेल्युअरचे जे पेशंट आहेत, त्यांनी फ्लूचं वॅक्सिन त्या डॉक्टरांकडून घेणं गरजेचं राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे अल्कोहोल कन्झम्पशन हे जास्त नाही झालं पाहिजे. अशी जर सवय असेल तर अल्कोहोल हे मुळातच बॉडीमध्ये डिहायड्रेशन डेव्हलप करतं आणि म्हणून avoid alcohol and fatty foods. Thank you.